प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर संत निरंकारी मिशन हे पूर्व संतांच्या विचारधारेवरती काहीतरी मांडणारं, बोलणारं नव्हे नव्हे, तर त्यांच्या विचारधारेला जगणारं मिशन आहे, जगून दाखवणारं मिशन आहे आणि विश्वालासुद्धा जगायला शिकवणारं मिशन आहे. खरं तर संत गाडगे महाराजांनी जगाला स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं, स्वच्छता अभियान राबवलं की घराचा ओटा स्वच्छ पाहिजे, गावातील गल्ल्या स्वच्छ पाहिजेत आणि तीच संकल्पना आज संत निरंकारी मिशन राबवते बाबांनो. म्हणून मी कीर्तनातून गाडगे महाराजांसाठी नेहमी म्हणतो, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय यांच्यावरती होता ज्यांचा ताबा, ज्यांनी शोधून काढला ग्राम स्वच्छतेचा गाभा, त्यांचं नावच होतं संत गाडगे बाबा, त्यांचं नावच होतं संत गाडगे बाबा. म्हणून आज संपूर्ण विश्वभरात प्रत्येक वर्षी 23 फेब्रुवारीला सद्गुरू बाबा हरदेवसिंगजी महाराज यांचा जन्मदिवस असतो आणि त्या दिवशी गुरुपूजा म्हणून दिवस साजरा केला जातो. आणि संत निरंकारी मिशनचे विश्वामध्ये जेवढे पण अनुयायी आहेत ते असणारे समुद्रकिनारे, तलाव, झरे, नद्या, नाले यांच्या बाजून असणारा सगळा कचरा 23 फेब्रुवारीला साफ करत असतात. कारण सद्गुरू बाबाजी गाडगे महाराजांसारखेच म्हणायचे, कचरा अंदर हो या बाहर हो, दोनों हानिकारक होते हैं. समजा एखाद्या दुकानामध्ये अतिशय सुंदर वस्तू आहेत, मिठाईचं दुकान आहे, छान छान खरं तर गोड गोड वस्तू ठेवलेल्या आहेत, पण त्याच दुकानाच्या बाहेर इतका कचरा आहे, गटार आहे, उघडा आहे, तर त्या दुकानामध्ये कोण जाणार नाही. कारण दुकान अंगणामध्ये पण स्वच्छ पाहिजे, ओट्यावरती पण स्वच्छ पाहिजे आणि दुकानात पण स्वच्छता पाहिजे. तद्वतच माणसाच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये वावरत असताना आपला आजूबाजूचा परिसर, वातावरण बाबाजी म्हणायचे स्वच्छ असलं पाहिजे. आणि नुसतं ते स्वच्छ असून चालत नाही, तर तुमचं मनसुद्धा स्वच्छ असलं पाहिजे. म्हणून बाबाजींनी मन स्वच्छ राहण्यासाठी आवाज दिला की दिव्य गुणों को हम अपनाए, जीवन बगिया को महकाए. आणि ते मन तेव्हाच सुंदर होऊ शकतं की आम्ही दिव्य गुणांना, प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता यांना अवलंबतो. दिव्य गुणांना आम्ही अवलंबू, जीवनाची बाग फुलवू. खरं तर हे निरंकारी बाबाजींनी तुम्हा आम्हाला शिकवलं, पण दिव्य गुण मनामध्ये ठेवण्यासाठी मन स्वच्छ असलं पाहिजे. म्हणून निरंकारी मिशननं 23 फेब्रुवारी या दिवशी गुरुपूजा दिवस असतो. सद्गुरू बाबा हरदेव सिंगजी महाराज अर्थात निरंकारी बाबाजी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं स्वच्छ जल आणि स्वच्छ मन असा प्रकल्प खरं तर निरंकारी मिशन राबवतं आहे. आणि तो प्रकल्प, ती संकल्पना राबवत असताना नद्या, नाले, ओढे, समुद्रकिनारे सगळे निरंकारी मिशनच्या वतीनं साफ केले जातात बाबांना. आणि म्हणून बाबाजी नेहमी म्हणायचे की दिव्य गुणांना जर अवलंबायचं असेल तर खऱ्या अर्थानं धर्माची परिभाषा तुम्हाला कळली पाहिजे, धर्माची डेफिनेशन कळली पाहिजे. म्हणून बाबाजींनी जगाला सांगितलं, धर्म खरा हा मानवतेचा, सर्वांवरती प्रेम करा, आहोत आपण मानव सारे, अहो मानवासारखा व्यवहार करा. आणि मानवासारखा व्यवहार व्हावा म्हणून सद्गुरू बाबाजी म्हटले, सद्भावपूर्ण व्यवहार व्हावा, एकत्वाचा आधार असावा. पण एकत्वाचा आधार तेव्हाच येईल जेव्हा बाबाजी म्हणतात, वैर द्वेषाच्या पाडून भिंती, प्रेमाचे पूल बांधत जाऊ. एकमेकांमध्ये प्रेमाचे पूल बांधत जाऊया. हीच गोष्ट, हाच शुभ संदेश वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी पण तुम्हा मला दिला होता. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. म्हणून जाता जाता एवढंच सांगेन की निरंकारी बाबाजींनी जगाला शिकवण देत असताना हीच शिकवण दिली की युग सुंदर, सदिया सुंदर, हर पल सुंदर, गर मानव जीवन हो सुंदर, अगर मानव जीवन हो सुंदर. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी.